पाळधीला येऊन दाखव मी दाखवतोच मंत्री गुलाबराव पाटील यांचं बच्चू कडू यांना चॅलेंज प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांच्या नेतृत्वात जळगावात दोन दिवसांपूर्वी मोर्चा निघाला या मोर्चाचं रूपांतर नंतर सभेत झालं होतं या सभेवेळी आंदोलक शेतकऱ्यांनी जिल्हा अधिकाऱ्यांनी आंदोलनस्थळी येऊन निवेदन स्वीकारावं असं आवाहन केलं पण जिल्हाधिकारी कार्यालयातून कोणीही आलं नाही म्हणून आंदोलक शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा नेला तसेच जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यासाठी केवळ पाच जणांना परवानगी देण्यात आल्याने आक्रमक शेतकऱ्यांनी गेट उघडत आत प्रवेश केला यावेळी त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली या घटनेवरून के जळगावमधील राजकीय वातावरण पेटलेलं आहे बच्चूकडू यांनी पुढचा मोर्चा जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या निवासस्थानी निघेल असा इशारा दिला त्याला गुलाबराव पाटलांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे जळगावात शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून सुरू असलेल्या राजकीय संघर्षामध्ये आता पालकमंत्री गुलाबराव पाटील आणि शेतकरी नेते बच्चू कडू यांच्यातील बाद शिगेला आहे बच्चू कडू यांनी केलेल्या आंदोलनानंतर गुलाबराव पाटील यांच्या निवासस्थानी पुढील आंदोलन करण्याचा इशारा दिला होता यावर पालकमंत्री पाटील यांनी शुक्रवारी धरणगाव येथे एका कार्यक्रमात बच्चू कडूंना थेट आव्हान दिलेला आहे छोटस आहे जास्त माझा खड वापरला आम्ही रस्ता दिला हा कॉम्पिटिशन पूर्ण दिलेला आहे जर गेट दिला ना गेट मध्ये तुमचं नाव राहील ताई बाकीचं नाव राहणार नाही पण एक ताई आमची खासदार होती तिने गेट दिलं बा पन्नास वर्ष गेट उभा राहत त्यामुळे मला तरी असं वाटत की ते या ठिकाणी करावं मी तपास करतोय नगरपालिका हद्दीमध्ये आहे त्यामुळे डीपीटीसीतून देता येतं का जर ते देता आलं तर तुमचे पैसे वाचतील कारण की तुम्ही मी काय आलं आहे पण आपले मार्केटची शोभा जर वाढण्याकरता सगळ्यांची मदत होत असेल तर निश्चितपणाने आपण हे करण्याचा प्रयत्न करू तुम्ही मुद्दा काढला तो एकदम बरोबर काढला काही लोक आहे ना चमको आहे ते त्यांना माहिती होतं अठ्ठावीस तारखेला हे डिक्लेअर करणार आहे आपण कृषी अधिकारी आणि कलेक्टरच्या मीटिंग मध्ये तर त्यांनी तो बोर्चा बरोबर ते असतोय आम्हाला काढला म्हणजे कसं आड्याचं बचं मुडनं अरे बाबा उन्नईत दादा तू पाच वर खासदार की बोंब पडली तू रे कुठं आला नाही बाबा तू आता काय शेतकरी सांगतोय मोर्चे पेक्षा तो तो तुमचा धंदा नाही तो आम्हाला धंदा आहे आमचा धंदा आहे आम्ही शिंगाडे काढत दहा दहावीस लोक बच्चू म्हणले की गुलाबराव पाटलाच्या घरी मोर्चाकडे तू येणार काका पाहिजे इथं देख तू इथे जा सगळा गाव म हे विनाकारण चुकीच्या गोष्टी करणं मला पटत नाही माझं म्हणणं कसं आहे की शेवटची आमची फायनल मिटिंग झाली आहे किती मंडळ झालेले हे आम्हाला माहित आहे पण विनाकारण क्रेडिट घ्यायचं आमचे खासदार निष्क्रिय आहे आमचे मंत्री निष्क्रिय आहे आमचे आमदार निष्क्रिय आहे अशा पद्धतीने वल्गना करायची मला तरी असं वाटतं की जेडीसीसी मार्फत हे काने बोलले की जळगाव जिल्ह्यामध्ये लोकप्रतिनिधी जेडीसीसी मार्फत पहिली आपली बँक आहे की बिना व्याजाने कर्ज देती हे का बोलत नाही हे लोक कर? शेतकऱ्यांना लुटताय हे बोला ना मी भाऊसाहेबांना हे सांगणार आहे की आज कार्यक्रमाला नाही आहे ही पहिली आपली जिल्हा मध्यवर्ती बँक आहे की जी बँक शेतकऱ्याला माझ्या माहितीप्रमाणे तीन लाखाला बिना व्याजाने पैसे देते झिरो व्याज तुम्ही शेतकऱ्याची काळजी करत नाही आम्ही महायुतीची लोक शेतकऱ्याची जी काळजी घेतात ती तुम्ही काळजी घेत नाही आणि मला तरी असं वाटतं की आपल्या कार्यकर्त्यांनी बोलतं चालतं माहीत झालं पाहिजे आपण हे बोललं पाहिजे आपण बोलत नाही कोणीतरी काही येऊन बोलून जातो टिपकी मारून चालला जातो त्यामुळे जे चालतंय ते चालतंय काल मी ज्या एरियामध्ये गेलो पाचोरा मुक्ताईनगर आम्ही जवळपास पंचवीस एक गाव काल सकाळी आठ वाजेपासून रात्री दहा वाजेपर्यंत फिरलो काही तुम्ही पण आज जाताय इतकं भयानक नुकसान आहे तर तिथे काही सर्कलमध्ये ओळे दुष्काळ व्हावे आमच्या एरियामध्ये पण ती स्थिती आहे आमच्या एरियामध्ये पण ती स्थिती आहे तर तुम्हाला पण आणि मला पण लोकसभेच्या या मतदारसंघामध्ये जिथे जिथे जे सर्कल डॅमेज झाले आहे बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी जळगाव